आपण पाहत आहात Satyadarshan News.
अजितदादांचे समर्थक अतुल बेनके शरद पवार यांच्या भेटीला, काहीही घडू शकते, चर्चेला उधाण. मी घड्याळ व राष्ट्रवादी काँग्रेससोबत आहे, पण भविष्यात काही स्थित्यंतरे घडली तर मी काहीही सांगू शकत नाही. राज्यात काहीही घडू शकते. कदाचित ज्येष्ठ नेते शरद पवार आणि अजितदादा पवार हे एकत्रही येऊ शकतात, असे विधान उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे अजितदादांचे समर्थक जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी केले आहे. बेनके यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली.
नाही, हे कोण आहेत कोण? पक्षाच्या अध्यक्षांनी उत्तर द्यावं एवढा कोण महत्वाचा माणूस आहे? कुणाबद्दल विचारायचं ह्याचे तारतम्य ठेवा. राजकारणात फसवूक माणसंही असतात, विधानं करतात, त्याची काही नोंद घ्यायची नसते त्या लेवलच्या लोकांनी.
त्यानंतर पत्रकाराशी संवाद साधताना त्यांनी उपरोधक विधान केले. यावेळी त्यांनी आपला शरद पवार यांच्या पक्षात जाण्याचा कोणताही विचार नसल्याचेही स्पष्ट केले. माझे शरद पवारांशी पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावर कोणतेही बोलणे झाले नाही. त्यांनीही हा विषय काढला नाही. त्यामुळे पक्षांतराचा प्रश्नच येत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक स्थित्यंतरे घडली आहेत, भविष्यातही घडू शकतात. कदाचित शरद पवार व अजितदादा एकत्रही येऊ शकतील, पण भविष्यातील राजकारणावर आत्ताच काही सांगता येत नाही, असे बेनके यांनी म्हटले आहे.
माझी राजकीय भूमिका मी ह्या आधीच स्पष्ट केलेली आहे आणि त्याचा उल्लेख मी केलेला आहे. त्याचा सारखा वारंवार उल्लेख करण्यात काही अर्थ नाही.
नाही, आत्ता पवार साहेब म्हटले की अतुल बेनके, सगळ्यांनी विचारला प्रश्न की अतुल बेनके अजित पवार गटातून शरद पवार गटात येणार आहेत, तर ते म्हणले की ते आत्ता हल्ली कुठल्या पक्षात आहेत, असा शरद पवारांनाही प्रश्न पडलाय की अतुल बेनके नेमके कोणत्या पक्षात आहेत?
मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहे.
कुठल्या?
कुठल्या का म्हणजे जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
घड्याळ की तुतारी?
हे बघा, मी अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय. मी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस आढळराव पाटलांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचं प्रचाराचं काम केलं आणि जुन्नर तालुक्याच्या हिताच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या माध्यमातून मी कार्यरत राहून अनेक तालुक्यातले कामं करण्यास कटिबद्ध आहे.
अतुल बेनके आगामी विधानसभेत घड्याळाचे उमेदवार असतील की तुतारीचे उमेदवार असतील?
कसं आहे, विधानसभेच्या निवडणुकीला अजून 1.5-2 महिन्याचा टाईम आहे. त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस सामोरं जात असताना काही होऊ शकतं, काही म्हणजे काही, त्याच्यावर आत्ता लगेच भाष्य करण्यात काय अर्थ आहे का? यदा कदाचित महायुती म्हणून आम्ही जेव्हा पुढं जातोय तर महायुतीतून सीट शेअरिंगवरून काय होऊ शकतं, यदा कदाचित दादा आणि साहेब एकत्र येऊ शकतात. म्हणून त्याच्यावर मी एक छोटा घटक आहे. मी फक्त 288 पैकी जुन्नर तालुक्याचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि म्हणून पुढं जात असताना काय होईल हे आत्ता मी कसं काय सांगू शकतो?